एक 2 मिनिटं फक्त घोषणा करणार आहे. आपण हा मोर्चा तो जरांग्या धनगर समाजाला गलिच्छ भाषेत बोलला त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हा मोर्चा आपण पहिले प्रथम आयोजित केलेला आहे. सगळ्या बहुजनांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आपली हाके सरांचं भाषण झालं तरी सुद्धा आपण कुठून इथून हलायचं नाही जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. पोलीस भावांना माझी विनंती आहे, गुन्हा दाखल होतोवर आम्ही कोणी इथून उठणार नाही. तुम्ही उठणार नाही का? आणि बारामतीतच का, तर बारामतीच्या पुढं जाळ आहे. ओबीसीचं आरक्षण घालवण्याचं काम बारामतीनंच केलंय. इथूनच रसद दिली जाते, म्हणून ही रसद थांबवायसाठी आपण इथं आलोय. मी माऊली हळणवर इथल्या सुपुत्राला माझं नाव घ्यायला येत नाही, काना नाही, मात्रा नाही, काय नाही का माझ्या नावात काय? रोहित पवाराला माझं नाव घ्यायला येईना. माऊली हळणवर इथं असतील त्यांचे काय बगल बच्चे तर त्यांनी सांगावं, त्याला व्यवस्थित लिहाय वाचा शिकवा. यानंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर.